No, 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 no.
लावली की म्हैस पळून एक काम नीट जमाना वावरातलं याय ना गोठ्याचं याय ना करतो तरी काय?
अहो आबा मी तुम्हाला आधीच म्हणलो तुम्हाला असलं काय ते काही जमणार नाही मला फिटर की करायची दुकान टाकून द्या.
मी मग दुकान टाकून देईन पण फिटर की शिकायला चार पाच वर्ष लागत तू येईन का?
अहो आबा त्यात काय शिकायचे युट्यूबवर हेलिकॉप्टर खोलायचे शिकिते तर मी त्याच्यात बघून गाडी खोलायचं शिकन.
बर चल तुला टाकून देतो किती काम करतोय बघतो मी आता.
दुकान टाकून दिल्यानंतर.
अहो फिटर ही बघा बरं गाडी चालू आहे ना.
हे Mikhil यांची गाडी चांगली नीट करून दे म्हणजे परत गिरायक येईन.
हो मालक झाली तुमची गाडी नीट एकदा चेक करून बघा.
मला माहिती होतं तो असलेच उरफाटे धंदे करशील म्हणून मी याच्यामुळे तुला दुकान टाकून देत नव्हतो.
केलं पब्लिकचं ग वाटुळ बया.